मुंबईतल्या टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रात 100 खाटांचं रुग्णालय उभारण्यासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज घेण्यात आला आहे. राज्यातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि रुग्णालयातील तांत्रिक विभागातील गट क संवर्गातील विविध पदांवर 29 दिवस तत्वावर कार्यरत 17 कर्मचाऱ्यांची तात्पुरती सेवा नियमित करायला देखील आज मंत्रिमंडळानं मान्यता दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मौजे वेंगुर्ला कॅम्प गवळीवाडा इथल्या शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमानुकूल करायलाही आज मंजुरी देण्यात आली. गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या मुंबईकरांसाठी दरवर्षी मध्य रेल्वे विशेष गाड्या चालवतं. यावर्षी या गाड्यांची संख्या वाढवण्याची विनंती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना केली होती, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. ही विनंती मान्य करत वैष्णव यांनी यंदा 367 गाड्या सोडण्याची घोषणा केली. त्यामुळे मुंबईकरांना गणेशोत्सवाला जाण्यासाठी मोठी सोय होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.